जुन्नर शहरामध्ये काल रात्री 10:30 वाजच्या सुमारास जुन्नर पोलिसांनी बीफवर मोठी कारवाई केली असून तब्बल 653 किलो वजनाचे गोमांस जप्त करण्यात आले आहे. जुन्नर पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला असून एकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. बिलाल दस्तगीर कुरेशी या आरोपीला ताब्यात घेतले आहे, तर मुत्सर मुतलिब कुरेशी, सहिल सोहेल मुजावर आणि शब्बीर शफीक कुरेशी हे तिघे आरोपी मात्र पळून जाण्यात यशस्वी ठरले आहेत. जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की जुन्नर शहरातील माई मोहल्ला येथे मुत्सर कुरेशीच्या घरासमोर जनावरांची कत्तल सुरू आहे. ही माहिती मिळता क्षणीच पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस अंमलदार पावडे, वनवे, होमगार्ड पठाण, नायकवडी यांनी त्या ठिकाणी त्वरित जाऊन छापा मारला असता त्या ठिकाणी 653 किलो वजनाचे गोमांस मिळाले. यावेळी चौघा आरोपींपैकी तिघेजण पळून गेले, तर बिलाल कुरेशी हा त्या ठिकाणी सापडलाय. पुढील तपास सहाय्यक फौजदार गिजरे हे करत आहेत. JUNNAR TIMES, Junnar.